अजय जाधव पाटील एक नवीन विषयावरती नवीन भ्रष्टाचार असेल यावरती पुन्हा एकदा तुमच्या समोर आलो आहे. या राहाता शहरामध्ये घडतं काय? हा राहाता शहर म्हणजे एक भ्रष्टाचाराचा विषय घडलेला आहे, भ्रष्टाचार विषय बनलेला आहे. मी या अगोदर देखील राहाता शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जे कॉम्प्लेक्स आहे त्या कॉम्प्लेक्स समोरचं जे गार्डन आहे त्या गार्डनवरती बोलला आहे, लोकरुची नगरमधलं जे गार्डन आहे त्या गार्डनवरती बोलला आहे. मात्र आजही त्यावरती निरसन करण्यात आलं आहे. मला त्यावरती अनेक राजकीय नेत्यांचे फोन आले होते. मला सांगण्यात आलं होतं की आम्ही तो प्रश्न सोडून देऊ, नागरिकांचे जे हाल होत आहेत त्यावरती निरसन करू. मात्र आजही ते सोडवलं जात नाही. त्यामुळे मला पुन्हा तुमच्या समोर यावं लागलं. काय चाललंय या राहाता शहरामध्ये? आज या राहाता शहरामध्ये नवनाथ नगर जो भाग आहे, नवनाथ मंदिरासमोर चौदा चारी आहेत. चौदा चारीमध्ये जो डिवायडर आहेत चौदा चारी समोर, त्या डिवायडरमध्ये माती टाकण्याचा आणि झाडावर टेंडर चौधरी यांना देण्यात आला आहे. ते जे माती टाकण्याचं ते टेंडर होतं त्या माती टाकल्यामुळे अनेक नागरिक घसरून पडले आहेत, अनेक महिला घसरून पडल्या आहेत. मला फोन आले, मी त्यानंतर तिथे गेलो, ती व्हिडिओ शूटिंग त्या ठिकाणी केली. त्यानंतर संबंधित जे ठेकेदार त्यांना देखील कळवलं कळवलं संबंधित ठेकेदाराला कळवल्यानंतर मी मुख्य ठेकेदार यांना देखील त्या संदर्भात कळवलं. त्यांना देखील सांगितलं की तुम्ही माती त्या ठिकाणी उचलू नका, तर तो रस्ता धुवून द्या. तो रस्ता जसा तो असा मा माझ्या मी ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणचा तो रस्ता होता तसा तो मला पूर्वज तो करून द्या. मात्र तो रस्ता करून दिला नाही. मला सांगितलं त्यांनी करून देतो, पण आत्ताही तो करून दिला नाही. त्यामुळे मला सामोरे यावं लागतंय. काय या सगळ्या गोष्टी करतायत? प्रत्येक वेळेस मीच का समोर यायचंय? प्रत्येक वेळेस मला नागरिकांचे प्रश्न या ठिकाणी सोडवण्यासाठी समोर यावं लागतं. मग या राहता शहरामध्ये जे नगराध्यक्ष नगरसेवक जे उभे राहतात निवडणूक निवडणुकीसाठी, आता देखील निवडणूक आहेत, गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेला आहेत. अनेक लोक या ठिकाणी स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात, आम्ही नागरिकांचे प्रश्न सोडवत आहोत. अरे पण तुम्ही नागरिकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करता, मग नागरिकांचे प्रश्न का सोडवले जात नाहीये? पैशाच्या जोरावरती तुम्ही जर म्हणत असाल की आम्ही निवडणुका लढू शकतो, नागरिकांना पैसे देऊन विकत घेऊ शकतो, अहो पण तेच नागरिक जर खड्ड्यात जात असेल, चिखलात पडत असेल, तो तुमचा पैशाचा करायचं का हजार पाचशे देऊन नागरिकांचे तुम्ही जर मतदार खरेदी करत असाल पाच वर्षासाठी हजार लाखो करोड रुपये तुम्ही पैसे खिशात घालणार त्या पाचशे रुपये दिल्यानंतर.
मग या नागरिकांनी कुणासमोर समस्या मांडायच्या पाच वर्षामध्ये? माझ्यासारखा माणूस प्रत्येक वेळेस समोर येतो, प्रत्येक वेळेस नागरिकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. मला अनेक फोन येतात, बातमी थांबवा, बातमी नका लावू. मी थांबत नाही हो, तुमच्यासाठी मी समोर जातो, तुमच्यासाठी मी प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करतो, या गावामध्ये काय चालतं हे दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. राजकीय नेत्यांना काय हो, शे पाचशे दिले म्हणजे त्यांना माहिती आहे मतदान लोक आम्हाला निवडून देणार. अहो या शे पाचशे साठी तुम्ही विकले जाऊ नका. या शे पाचशे साठी तुमचं वाटोळ झालेलं आहे. पाच वर्ष जर आपण मागचे बघितले असेल तर पाच वर्षामध्ये सगळ्यात जास्त जर त्रास झाला असेल तर तुम्हाला झाला राहतेकरांनो. काय झालं पाच वर्षामध्ये? गेल्या पाच वर्षामध्ये एकही प्रश्न तुमचा सोडवला गेला नाही. मुसलमान देखील आहेत या ठिकाणी, त्यांनाही देखील विचारण्याचा प्रयत्न करतो, त्यांना देखील त्रास झाला आहे, त्यांचे दुकान उठवले गेले, त्यांचे घर उद्ध्वस्त केले गेले आहेत. कशामुळं? कोण आहे सगळ्या जबाब सगळ्या गोष्टी जबाबदार? आम्ही तर आमचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करत आहोत. आम्ही जर चुकीचे असेल तर आमच्यावर गुन्हे दाखल करा, घाबरत नाही आम्ही या सगळ्या गोष्टींना. मी आता देखील एक प्रश्न मांडला होता गार्डनचा, एलईडी स्क्रीनचा, I love राहता नावाचं. त्यावरती मला खासदार सुजयदा विखे पाटील यांच्या स्वीय सहाय्यक असल, त्याच्यानंतर त्यांचे को कोऑर्डिनेटर असेल, social media social media co coordinator असेल, यांनी मला सांगितलं होतं की तुमचा आम्ही प्रश्न प्रलंबित असेल तो आम्ही मार्गी लावू. आजही तो प्रश्न सोडवला गेलेला नाही. काल परवा मी साकोरीमध्ये जाऊन बातमी केली. अहो त्या महिलांना शौचालयात जाण्याला जागा नाही हो, बाथरूम नाही हो, उघड्यावर बसतात त्या महिला. लाजा वाटलं पाहिजे, लाजा लोकप्रतिनिधींना. महिला उघड्यावर बसतात महिला. तो प्रश्न मी मांडला, त्यावरती धमक्या दिल्या गेल्या, त्यावरती मी प्रश्न मांडला. तो प्रश्न सोडून देण्याचं मला आश्वासन दिलं. ठीक आहे, सोडवलं तेव्हा सोडवलं तुम्ही, निवडणुका जवळ आल्या आहेत.
विचार करा नागरिकांना, विचार करा. हजार पाचशेसाठी स्वतःच अस्तित्व असेल, स्वाभिमान विकू नका, गहाण ठेवू नका या लोकांपुढे. तुमचे प्रश्न जो सोडवेल त्याला त्या निवडणुकीमध्ये निवडून द्या. पानसटपणा करू नका, कारण की येत्या भविष्य काळामध्ये मी असेल नसेल, मला काय करायचंय, माझं शेवटचं वर्ष आहे, मी निवडणूक असेल, पत्रकारिता क्षेत्र असेल, माझं तर वर्ष एल एल बीचं आहे. मी एल एल बी निवड झाल्यानंतर, वकील झाल्यानंतर मी तर कोर्टामध्ये जाणार आहे. तुमचं काय होणार आहे? आज अशा लोकांसाठी स्वतःचा स्वाभिमान गहाण ठेवू नका तुम्ही. हजार पाच साठी विकू नका. पाच वर्ष तुम्हाला काढायचे, पाच वर्षात तुम्हाला कुत्रा विचारणार नाही. हे निवडून आल्यानंतर फक्त स्वतःचा खिसा भरणार लोक आहेत हे सगळे लोक. त्यामुळे विचार करा, निवडणुका लढवताना निवडणूक निवडणुका ज्यावेळेस येतील त्यावेळेस निवडून देताना विचार करा का कोण आपल्यासाठी काम करू शकतो, कोण या त्या भविष्य काळामध्ये आपला फायदेशीर ठरू शकतो, कोण आपले कामकाज करू शकतो. अहो रस्ते नाही लोकांना, लोकनगर असेल, त्रिशूलनगर असेल, नाथनगर असेल, समर्थनगर असेल, या लोकांना जायला रस्ते नाही. बस स्टँड मागचा रस्ता घ्या, त्या त्या ठिकाणी सुद्धा चिखलातून रस्ता रस्त्यामधून लोकांना ये जा करावं लागते. ती देखील ती देखील पोस्ट मी व्हायरल केली होती. अरे लोकांना जाण्या येण्यासाठी रस्ताच नाही. मग हे लोकप्रतिनिधी आहे ते करतात काय? तुम्हाला आश्वासन येतात, जातात, निवड आश्वासन देतात, आम्ही हे करू, त्या करू, हे करू, अरे काहीच करत नाही. करायचं असं त्यांनी याच्या आधी देखील केलं असतं, पण करत नाही. त्यामुळे बोलतोय तुम्हाला, सुधरा, विचार करा या सगळ्या गोष्टींचा. चिखलातून जाण्या येण्यापेक्षा आहे ना, तुमचा जवळचा व्यक्ती असेल ज्याला तुम्ही म्हणत असाल त्याला निवडून द्या, कमीत कमी तो तरी काम करेल तुमचे. याच्या त्याच्या आश्वासन आश्वासनावरती बसण्यापेक्षा. मला नाही माहिती या सगळ्या गोष्टीमध्ये कशा पद्धतीने सगळ्या गोष्टीचं तुमचं वैचारिक पद्धती असेल.
पण माझं म्हणण्याचा हेतू एकच आहे, मी तुमच्यासाठी लढा देत आहे. अहो, या अगोदर देखील पंधरा साली येथील आरणे वस्तीवरती एकवीस दिवस नागरिकांना पाणी नव्हतं, त्या ठिकाणी मी बातमी केल्यानंतर रातोरात पाणी आणून दिलं होतं. अहो, प्रत्येक वेळेस आज अजून का सामोरे यावं? माझ्यावरती या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर स्वतःवरती सहा गुन्हे दाखल झाले आहेत या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यानंतर. म्हणजे प्रत्येक वेळेस मी समोर जायचं, माझ्यावरती गुन्हे दाखल होतात, मी समोर जात असतो. अरे नागरिकांसाठी मी येतो ना समोर. सहा काय साठ गुन्हे माझ्यावर दाखल होतात, मला जेलमध्ये जाऊ द्या, फरक नाही पडणार ना मला, का जनतेसाठी मी लढतोय ना. वैचारिक पद्धत आहे या सगळ्या गोष्टीमध्ये. माजी खासदार सुजिता सुजयदादा विखे पाटील यांनी देखील या शिर्डी मतदारसंघाचं आज सुद्धा हातामध्ये घेतलं आहे. गुन्हेगारी मुक्त मतदारसंघ त्यांनी ठरवला आहे. अहो, गुन्हेगारी मुक्त तुम्ही करा, आता नागरिकांचे प्रश्न देखील सोडवण्याचं काम आहे ते तुम्ही करा आणि तुम्ही करत आहात, तुमच्या कार्याला सलाम आहे. मात्र या राहता शहरामध्ये नागरिकांचे प्रश्न सोडवले जात नाही, याकडे पण देखील लक्ष द्यायला गेलं पाहिजे. मी या देखील गार्डनचा विषय मांडला होता, तुमच्यापर्यंत देखील पोहोचला गेला होता, मात्र त्याचं निरसन आजपर्यंत झालेलं नाही. दादा, या सगळ्या गोष्टीवरती का निरसन केलं जात नाही? आम्ही समोर येतोय ना, जनतेचे प्रश्न सोडवतोय सोडवतोय ना, स्वतःच्या खिसे नाही भरवत ना. याचा फायदा आम्हाला थोडी होणार आहे, भविष्यकाळात तुम्हाला होणार आहे, तुमच्यासाठी लोक येणार आहे. मग सोडवा ना राव, सोडवा ना. तुम्ही का प्रश्न सोडवले जात नाही? फक्त शिर्डीमध्ये का तुम्ही लक्ष दिलं गेलं जात आहे? राहता शहरामध्ये का येत नाहीये? का मिटिंग घेतल्या जात नाही? का सभा घेतल्या जात नाही राहता शहरामध्ये? मी आजपर्यंतच्या सभा बघितल्या असेल, आजपर्यंत मिटिंग बघितल्या असेल, सगळ्यात जास्त जर मिटिंग आणि सभा झाल्या असेल तर त्या शिर्डीमध्ये झाल्या असेल. राहता शहरामध्ये का प्रश्न सोडवले जात नाही? राहता शहरामध्ये नागरिकांना सभा का घेतल्या जात नाही? का नागरिकांना जाब विचारला जात नाही की तुमच्या समस्या काय आहेत?
दादा, या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्या दादा. सुजय दादा विखे पाटील यांना माझं प्रश्न आहे या सगळ्या गोष्टीमध्ये, तुम्ही राहता शहराकडे देखील लक्ष द्या. ज्या पद्धतीने तुम्ही ठरवलं आहे का सहा महिन्यामध्ये शिर्डी हा गुन्हेगारी मुक्त करायचा, त्याच पद्धतीने राहता शहर समस्या मुक्त करून दाखवा. या राहता शहराला दादा तुमची गरज आहे. हे नागरिक तुमच्या भरोश्यावर बसले आहेत, निवडणुका जवळ आहेत दादा. मला फोन करून समस्या नाही मिटणार दादा, नागरिकांच्या भेटीगाठीतून समस्या मिटणार आहेत, नागरिकांचे प्रश्न सोडवल्यानंतर मिट मिटणार आहेत. त्यामुळे मी माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांना या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो, तुम्ही या राहता शहरामध्ये देखील काही बैठकी घ्या, काही मिटिंगा घ्या, काही सभा घ्या आणि हे प्रश्न मिटवण्याचे, हे प्रश्न सोडवण्याचे काम करा. न्यूज सेव्हन्टीनसाठी अजय जाधव.